शिवतीर्थावर झालेल्या दसरा मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी आपल्या शैलीत भाजप आणि शिंदेंवर निशाणा साधला. त्यांनी भाजपवर भरभरून टीका केली, मोदींवर टीका केली आणि ते फट शिंदेंना तर सोडतच नाहीत, आपल्याला माहिती आहे. पण या सगळ्यात त्यांनी खूप मोठी संधी घालवली, गमावली असं म्हणता येईल असं मला वाटतं. आज आपण या संधीबद्दल बोलू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. बाळासाहेब ठाकरेंनी सुरू केलेला दसरा मेळाव्याची जी परंपरा आहे ती उद्धव ठाकरेंनी पुढे चालू ठेवलेली आहे. यावेळेस ते शिवसैनिकांना दिशा देतात, त्यांना राजकीय पद्धतीने पुढे कसं जायचं याच्याबद्दल मार्गदर्शन करतात. तसंच काहीतरी त्यांनी या देखील मेळाव्यात केलं. त्यांची लाईन ही क्लिअर आहे, आपण भाजपच्या विरोधात आहोत आणि भाजपच्या बरोबर जे आहेत ते आपले शत्रू आहेत, म्हणजेच थोडक्यात शिंदे आणि अजितदादा. पण या सगळ्यात असं वाटलं होतं की उद्धव ठाकरे येणाऱ्या बीएमसी इलेक्शन बद्दल बोलतील आणि त्याच्यातला जो सगळ्यात इम्पॉर्टंट ऍस्पेक्ट आहे तो म्हणजे ठाकरे बंधूंची युती, याच्यावर ते उजेड टाकतील, थोडासा प्रकाश टाकतील आणि raj thakare देखील कुठेतरी या मेळाव्यात दिसतील किंवा किमान raj thakare आणि उद्धव ठाकरेंच्या युतीची घोषणा तरी या मेळाव्यात होईल असं वाटत होतं, पण तसं काहीच झालेलं नाही. हा खूप मोठी संधी होती उद्धव ठाकरेंना, ती त्यांनी गमावली आहे असं सध्या राजकीय वर्तुळात बोललं जातंय. कारण सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यानुसार जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या झाल्या पाहिजेत. त्यात बीएमसी म्हणजेच बृहत मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या निवडणुका देखील येतात आणि सध्या सत्ता नसल्यामुळे ही निवडणूक ठाकरेंसाठी किती महत्वाची आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. त्यातच त्यांचे आणि राज ठाकरेंचे संबंध सुधारत आहेत, ते एकत्र लढण्याचे चिन्ह देखील दिसत आहेत. पण त्याची अनाउन्समेंट जर आत्ता या दसरा मेळाव्याला झाली असती तर त्यातून एक खूप क्लिअर संदेश गेला असता आणि भाजपला देखील त्याची दखल घ्यावी लागली असती, पण तसं झालेलं नाही. आता याचं नेमकं कारण काय, त्यांच्या कुठल्या गोष्टींवर युती अडलेली आहे, सीट शेअरिंगवर आहे की अजून काही आहे हे आपल्याला माहित नाही. पण ह्या संधीचं सोनं करता आलं असतं ठाकरेंना हे मात्र नक्की. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.